हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा सतरावा हप्ता भेटतो आणि लगेच बंद होतो. एकतीस तारखेला वितरण सुरू झालं आणि आजची सात तारीख आहे आणि तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. असंख्य लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे, असंख्य लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे. मग याचे कारण काय आहेत, पुढे काय होणार आहे, आता अपात्र बहिणींनी काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं होतं, काय प्रॉमिस होतं आपलं, की आपण आरटीआय फाईल करणार आहे. आज तो दिवस आलेला आहे, सात जानेवारीला आपण आरटीआय फाईल करणार होतो आणि तुम्ही दिलेल्या जो प्रतिसाद आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही दिलेल्या ज्या प्रतिक्रिया आहेत याच प्रतिक्रियांचा फोटो काढलेला आहे, आपण स्क्रीनशॉट घेतलेला आहे. आपण हे सगळं ते जोडून त्या ड्राफ्टला अटॅचमेंट करून सरकार पुढे आपण जाणार आहोत आणि सरकारला विचारणार आहोत की लाडक्या बहिणींचा लाभ का आणि कशामुळे बंद केलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमचा लाभ का बंद झाला आहे, आता पुढे काय होणार आहे, सगळंच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि आपल्याला काय करायचं आहे सगळं सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून सगळं प्रूफ सहित दाखवणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आजची तारीख आहे सात. आपण कालपर्यंत वेट केला, पाच सहाला वेट केला, एकला, दोनला, तीनला वेट केला, पण आजही म्हणजे कालही तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाही. तर आज आपण डायरेक्टली आरटीआय फाईल करणार आहे. मग हे पैसे जमा न होण्याचे कारण काय, तर बघा लाडक्या बहिणींनो, जसं जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या, बरोबर, तशीच स्क्रुटिनी आताही करण्यात आलेली आहे. मग ही स्क्रुटिनी का आहे? जर तुम्ही बघितलं असेल, जो निधी मंजूर झालेला होता नोव्हेंबर महिन्याचा, त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की असंख्य लाडक्या बहिणी आता अपात्र ठरणार आहेत. हंड्रेड पर्सेंट तुम्ही माझा एक व्हिडिओ बघा, ज्या दिवशी जी आर मंजूर झाला, थिंक आठ डिसेंबरला जी आर मंजूर झालेला आणि त्याच दिवशी मी सांगितलं होतं की असंख्य लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार आहे आणि त्यांना तो लाभ भेटणार की नाही भेटणार आपण ते पुढे बघूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, इथे सव्वीस लाख बहिणी अपात्र केल्या होत्या. आता रिझन काय आहे याचं हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आपल्या महाराष्ट्राचं सरकार सर्वात बोगस सरकार आहे, सर्वात ढोंगी सरकार आहे. यावेळेस सुद्धा पैसे दिले नाही आणि आता तर जो नंबर आहे अपात्रतेचा तो पन्नास लाखाच्या वरती गेला. लाडक्या बहिणींनो, पन्नास लाखाच्या वरती, इतक्या बहिणींना पैसे भेटले नाहीये. मग का? कारण लाडक्या बहिणींनो, या योजनेचा पैसा, या योजनेसंदर्भात आलेला निधी कुठे वळवण्यात आलेला आहे? निवडणुकीसाठी. मग आता निवडणुकीसाठी पैसे वळवले म्हणून पैसे कमी पडले, म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला अपात्र करण्यात आलं आणि तुम्हाला काय सांगण्यात आलं, सांगण्यात पण नाही आलं. आता तुमच्यावर स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनीमध्ये मग ते सांगतील, काय सांगतील की नाही बाबा आम्ही पडताळणी केली, अंगणवाडी सेविका झाल्या, अशा झाल्या, तशा झाल्या, अंगणवाडी सेविका तुमच्या घरी आल्या, तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जा आणि त्याच्या माध्यमातून मग पुढून तुमचे हप्ते सुरू होईल. जर सव्वीस लाख बहिणीसाठी तुम्ही पाच पाच सहा सहा महिने लावू शकता, तर या तर पन्नास लाखाच्या वरती आहे, यांना का तुम्ही एक वर्ष लावणार का? म्हणजे समजून घ्या, हे सगळं ढोंगी सरकार आहे आणि इकडे आश्वासनावर आश्वासने तुम्हाला देत आहे लाडक्या बहिणींनो. तर आपल्याला उभं राहणं, आपल्याला आपला स्वतःचा स्टँड घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातले इथं युट्यूबर फक्त आणि फक्त पैशासाठी काम करताय. मी बघतोय की मोठी खुशखबर, तिकडे दोन हप्ते एकत्र मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, इथे तुम्हालाच पैसे भेटले नाही आहेत, पंधराशे रुपये सरकार देऊन राहिलं, कारण की निवडणुकीमध्ये त्यांना खर्च करायचा आहे, तर खरंच तुम्हाला वाटतं का तीन हजार रुपये दोन हजार रुपये तुम्हाला दोन महिन्याचे हप्ते एकत्र देतील? तर याचं उत्तर आहे असे व्हिडिओ चॅनल बघूच नका आणि तिथे लाखो व्ह्यूज असतात. तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला दोन महिने एकत्र भेटणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला कोणी म्हणत असेल की डिसेंबर आणि जानेवारीचे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहे, तर याचं उत्तर आहे भेटणार नाही म्हणजे नाही. आणि मी तुम्हाला पहिलेपासून सांगत आहो की लाडक्या बहिणीनं तुम्ही ऑथेंटिक व्हिडिओ बघत चला, असे व्हिडिओ बघू नका. आणि तुम्ही जर बघितलं असेल डिसेंबर आणि जानेवारीचे दोन्ही हप्ते मिळणार का, तर नाही. आता हप्ता कोणता भेटणार तुम्हाला? फक्त आणि फक्त डिसेंबरचा, डिसेंबरचा, कारण तोच हप्ता एक काय आता पेंडिंग आहे, तोच हप्ता काय एक, एक पेंडिंग आहे. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणीनं तुमच्या मनामध्ये एक असा प्रश्न आहे, जो हा सतरावा हप्ता आहे हा तर तुम्हाला भेटलेला नाही आहे, बरोबर. आता खूप लोकांनी सांगितलं तुमचं डीबीटी स्टेटस ऍक्टिव्ह नाही आहे, खूप लोकांनी सांगितलं की तुमचं स्क्रुटिनीमध्ये गेलाय, खूप लोकांनी सांगितलंय तुमचं जो स्टेटस आहे तो अप्रूव्ह नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो सर्वात महत्वाचं रिझन समोर मी सांगतो, बाकीचे सगळे सगळे फेक आहे, फक्त फेक आहे. तर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला काय म्हणतोय, फक्त आणि फक्त सतरावा हप्ता यासाठी नाही आला कारण स्क्रुटिनी त्यांनी टाकलेली आहे. स्क्रुटिनी टाकलेली आहे. कशासाठी टाकली आहे? कारण ज्या बहिणींना पैसे भेटलेले आहेत, बरोबर, त्या बहिणी तर स्क्रुटिनीमध्ये नाही आहेत. मग ज्या बहिणींना भेटल्या ना त्यापैकी खूप अशा बहिणी आहे की त्यांना पैशाची गरज नव्हती, कारण त्यांचे वडील आहे, त्यांचे भाऊ आहे, त्यांची बहीण आहे की ते स्वतः जॉबवर करत आहे. अशा माझ्या बघण्यामध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणी आहेत, बरोबर. पण ज्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र केलं तर स्क्रुटिनीमध्ये का? कारण या योजनेचा पैसा सरकारने निवडणुकीसाठी लावला आणि युट्यूबर्स सरकार विरोधात कोणताही स्टान्स घ्यायला तयार नाही आहे. फक्त आणि फक्त व्ह्यूजसाठी आपण दोन महिने एकत्र मिळतो आणि असं होणार होत आहे. तर हे स्क्रुटिनीसाठी दिलेले आहेत, बरोबर. तुमचे फॉर्म कशासाठी गेले? स्क्रुटिनीसाठी गेलेले आहेत, म्हणून तुम्हाला पैसे भेटले नाही. मग आता सतरावा हप्ता भेटला नाही तर पुढचे हप्ते भेटणार नाही का? तर ते काय म्हणतील, ही स्क्रुटिनी होऊ द्या, नंतर तुम्हाला देतो. मग ही स्क्रुटिनीला कधी मिळणार? तर हे या महिन्यामध्ये होऊ शकते का, पुढच्या महिन्यामध्ये होऊ शकते का? कारण की ई केवायसी झाली आहे. तर it might be possible लाडक्या बहिणींनो अठरावा हप्ता म्हणजे जो डिसेंबरचा हप्ता आहे हा तुमच्या अकाउंटला येऊ शकतो, कारण की ई केवायसी झालेली आहे, बरोबर. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींची ई केवायसी झाली तर आपल्याला अठरावा हप्ता येऊ शकतो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट महिन्यांमध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या यापैकी सव्वीस लाख बहिणी अपात्र होत्या, बरोबर. आणि सव्वीस पैकी वीस लाख बहिणी काय झाल्या होत्या, पुन्हा पात्र करण्यात आल्या होत्या आणि सहा लाख अपात्र ठेवण्यात आल्या होत्या, बरोबर. तर आताही असंच होऊ शकतं की या अठराव्या हप्त्यामध्ये काही बहिणींना ते पैसे दिले जाऊ शकतात आणि काही बहिणींना पुन्हा अपात्र केले जाऊ शकतं. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो जे पेंडिंग हप्ते आहे, पेंडिंग हप्ते आहे हे तुम्हाला मिळतात का? तर पेंडिंग हप्ते दिले जात नाही. आपल्याकडे इतिहास आहे पूर्ण की जे पेंडिंग हप्ते आहे हे सरकार तुम्हाला देत नाही म्हणजे नाही, बरोबर. तुम्हाला पेंडिंग हप्ते तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही. आता काही बहिणींचं असं म्हणणं आहे तर दादा आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता भेटला नाही तर नोव्हेंबर, तर जेव्हा आम्हाला डिसेंबरचा हप्ता भेटेल तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा भेटतील का? याचं उत्तर आहे नाही म्हणजे नाही. मग ते तुमचे काय करेल, ई केवायसी झाली आहे का त्याची स्क्रुटिनी करेल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करतील. तर आता आपण काय करणार आहोत, आता आपण काय करणार आहोत तर लाडक्या बहिणींनो आपण आरटीआय फाईल करणार आहे, बरोबर. पहिली गोष्ट आपण करणार आहोत. दुसरी गोष्ट आजच करणार आहे, आरटीआयची प्रोसिजर सगळी आजच होणार आहे, सगळं तुम्हाला डॉक्युमेंटेशन सगळं सगळं दिसणार आहे.
त्यानंतर दुसरा मुद्दा लाडक्या बहिणींनो काय करणार आहे आपण, की आपण आदितीताईला प्रश्न विचारणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. जे आपले भाऊ आहे ना, देवा भाऊ, मोठे देवा भाऊ, भाऊ भाऊ म्हणते आपल्याला आणि आपल्याला पैसे देत नाही, परक्या करून टाकलेल्या आहेत. या देवा भाऊला सोबत अजितदादांना आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांना सुद्धा आपण प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही आम्हाला कारण द्या, का बरं लाडक्या बहिणींचा लाभ, लाखो लाडक्या बहिणींचा लाभ बंद केलेला आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल, मी एकटा युट्यूबर आहे की लाडक्या बहिणींना तुमचा आवाज बनून सरकारला विचारतोय, बाकी कोणीही विचारत नाहीये. बाकी दोन हप्ते एकत्र भेटते, तीन हप्ते एकत्र भेटते याबद्दल बोलताय. तर आपण हे प्रश्न विचारणार आहे सरकारला. त्याचनंतर आपण काय करणार आहोत लाडक्या बहिणींनो, आपलं डीबीटी आहे ना, तुम्ही स्वतःच चेक कराल एकदा, तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे का. आतापर्यंत काय होत होतं, जर तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसा सरकारकडे जायचा, वापस त्यांच्या अकाउंटला जायचा आणि तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह झालं की ते पैसे तुमच्याकडे यायचे. पण आता असं होत नाहीये. तुमचं जर डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर सरकार तुम्हाला ते वापस पैसे पाठवणार नाही, बरोबर. आणि इथे मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो कधी खात्यामध्ये येणार आपला डिसेंबरचा हप्ता, तर लक्षात घ्या पंधरा जानेवारी पूर्वी येणार नाही, म्हणजे येणार नाही. ते तुम्हाला पंधरा जानेवारी नंतरच येईल. त्याच्या अगोदर आला हे सरकार ढोंगी आहे, बोगस सरकार आहे. आपल्या लाडक्या बहीण योजनेचा पैसा त्यांनी निवडणुकीसाठी लावला, तर निवडणुकीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सरकारला वोटिंग द्यायचं नाही आहे, कारण हे सरकार अगदी बोगस सरकार आहे आणि याला जागेवर आणणं हे आता तुमचं काम आहे. आचारसंहितेमुळे पैसे अडकणार का, तर बघा आचारसंहिता जर पैसे अडकले असते तर आताच आचारसंहिता आहे, पैसे आले नसते तुमच्या अकाउंटला, समजत आहे लाडक्या बहिणींनो. म्हणजे आचारसंहितेचा या पैशावर काहीही परिणाम नसतो. पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमची ई केवायसी कंप्लीट झाली का, कारण की ई केवायसी झाली असेल तरच तुम्हाला अठरावा हप्ता भेटणार आहे. सतरावा हप्ता सोडून द्या, त्याच्या मागे लागून काही अर्थ होणार नाही, तुम्हाला स्वतःलाच त्रास होईल. आणि लाडक्या बहिणींनो, ही आपली आहे ना बॅच अकॅडमी आहे, GK Academy. प्ले स्टोअरला जा, GK Academy ॲप डाउनलोड करा. इथे मी पॉलिटिकल सायन्स हा विषय शिकवतो आणि म्हणूनच मी सरकारला प्रश्न विचारतो, कारण मला संविधानाने तो हक्क दिलेला आहे प्रश्न विचारण्याचा. तर नोव्हेंबरचे वितरण बंद झाले, येस लाडक्या बहिणींनो वितरण बंद झाले. आता तुम्हाला तो सतरावा हप्ता भेटणार नाहीये. आणि सर मग नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्र भेटतील का, असंही नाहीये. डिसेंबर आणि जानेवारीचा एकत्र भेटतील का, असंही नाहीये. तर लाडक्या बहिणींनो काय होईल, फक्त आणि फक्त तुम्हाला आता ई केवायसीची जी स्क्रुटिनी होईल आणि त्याच्या माध्यमातून तो पैसे दिले जातील. फक्त आदिती तुम्ही एक स्वतः महिला आहेत आणि महिला असून तुम्ही श्रीमंत महिला, म्हणजे गरीब गोरगरीबीन बहिणी आहे यांच्या जागी तुम्ही राहून बघा, जेव्हा पंधराशे रुपये भेटत नाही आहेत तर तेव्हा किती त्रास होतो हे तुम्हाला त्यांच्या संकल्पनेमधून समजेल. तर तुम्ही आता या अपात्र बहिणींनी काय करावे, तर सरकार विरोधात वोटिंग करावे आणि सरकारला त्यांचा जो मानसिक त्रास आहे तो करून द्यावा, हीच मागणी या ठिकाणी करतो आणि माझे शब्द थांबवतो. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये आणि रात्रीला जो व्हिडिओ बनवेल त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळे आरटीआयचे डॉक्युमेंट्स दाखवतो लाडक्या बहिणींनो.